मी सुनील म्हस्के, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत.
काही दिवसातच नूतन वर्षाचे आगमन होणार आहे. 2024 हे वर्ष संपणार आहे आणि नवीन 2025 हे वर्ष येणार आहे. सर्वांना येणाऱ्या नूतन वर्षाच्या शुभेच्छा देताना लोणावळा शहर व्यापारी आघाडी अध्यक्ष श्री अभय पारख यांनी भाजप लोणावळा शहर कार्यालयात सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी इत्यादींना येणाऱ्या 2025 या नूतन वर्षाच्या दिनदर्शिकेचे वाटप केले व सर्वांना नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. प्रसंगी लोणावळा नगर परिषद माजी नगराध्यक्षा श्रीमती सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्री श्रीधर पुजारी, भाजप लोणावळा शहर पदाधिकारी श्री अनिल भाऊ गायकवाड, दिलीप सिसोदिया, प्रफुल्ल काकडे, आशिष बुटाला, राजू दळवी, जगदीश सलोजा, नंदू जोशी, जावेद शेख तसेच भाजप लोणावळा शहर महिला आघाडी अध्यक्षा सौ विजया वाळंज, उपाध्यक्षा मुक्ता गव्हाणे तसेच सौ पद्मा संपत, सौ अनघा कुलकर्णी, सौ लक्ष्मी जाधव, सौ योगिता मोरे, सौ मनीषा मालघरे, शुभांगी भांगरे, सौ वैजयंती मोहपात्रा, सौ भारती महाडिक, चारुशिला कमलवार, सौ योगिता कोकरे इत्यादी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा अध्यक्ष श्री तिखे तसेच खजिनदार श्री गोरख चौधरी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपले युवा कार्यकर्ते, आपले व्यापारी आघाडीचे अध्यक्ष अभयजी पारख, तसेच उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, महिला आघाडीचे अध्यक्षा विजया वाळंज, तसेच नगरसेवक ललितजी सिसोदिया, सर्व आजी माजी सर्व पदाधिकारी. आज या ठिकाणी हा कॅलेंडर आपल्या जो कार्यकर्ता एकदम तरुण आणि एकदम धडाडीचा असा नेतृत्व आहे, तर त्यांनी हे कॅलेंडर छापलेलं आहे आणि हे कॅलेंडर आपल्या प्रत्येकाच्या घराघरात जाणार आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी अशी तयारी केली पाहिजे. खरोखर म्हणजे हा खरा उमेदवार शोभतोय, कारण हे कॅलेंडरच्या रूपाने तो प्रत्येक माणसाच्या घरात जाणार आहे आणि त्यामुळे त्याची ॲडव्हर्टाईज पण चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर आज पहिला कार्यक्रम आपला कॅलेंडरचा हा अभयजी पारख यांच्या कॅलेंडरचा छपाईचा त्यांनी केलेला आहे, त्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात करत आहोत. तर मी सगळ्यांना विनंती करते की प्रत्येकाला एक एक कॅलेंडर देऊन आज त्याचं प्रकाशन करूया आपण.